दूंगी असे कोण म्हणाले?
राणी लक्ष्मीबाई.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हटले आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
24 ताशी घड्याळीत 17 वाजले म्हणजे किती वाजले?
5.
पिल्लू दर्शक शब्द सांगा. मेंढीचे?
लेंडकू.
कोकरू.
कोकरू.
म्हशीचे?
रेडकू.
1 किलोमीटर बरोबर किती मीटर?
1000 मीटर.
Very good. 1.5 तास म्हणजे किती मिनिटे?
90 मिनिटे.
शाबास. कधीही न जिंकला जाणारा?
अजिंक्य.
विरुद्धार्थी शब्द सांगा. कबूल.
नकबूल.
नित्य.
अनित्य.
मराठी शब्द सांगा. पासवर्डला मराठीत काय म्हणतो?
सांकेतिक शब्द.
छान. इंटरनेट म्हणजे?
अंतर्जाल.
घरदर्शक शब्द सांगा. घोड्याचा?
तबेला.
पोपटाचा?
पिंजरा.
समानार्थी शब्द सांगा. अमृत. अमृतला समानार्थी शब्द? संजीवनी.
संजीवनी.
विशेषण सांगा बरं यातलं. सुधीर हुशार मुलगा आहे.
हुशार.
Very good. हसरे बाळ सगळ्यांनाच आवडते.
हसरे.
छान. घे बक्षीस.
आम्ही सावित्रीच्या मुली. आम्ही ज्योतिबाच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या मुली. आम्ही ज्योतिबाच्या मुलं. आम्ही.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर येथील उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक 15 यातील यशस्वी विद्यार्थी.